मित्रो, एकोळी उर्फ विजडम कॅप्सूल या चौथ्या भागाचं आज आपण सादरीकरण करत आहोत. जनगणमन आणि आमार सोनार बांगला ही भारत आणि बांगलादेश यांची राष्ट्रगीतं रवींद्रनाथ टागोरांनी लिहिली. कुणाचे पण आई वडील खोट्या मित्रांना तर लहान मुलं खोट्या नातेवाईकांना पटकन ओळखतात. फक्त माणूसच हसू शकतो. सर्व प्रकारच्या त्रासापासून मुक्तता मिळवण्यासाठी माणसानं हसण्याचा शोध लावला असावा. ते फार इगोइस्ट होते, ते फार गर्विष्ठ होते, त्यांना खूप ॲटिट्यूड होता. अगदी जातानासुद्धा लोक चालत होते तर हे चौघांच्या खांद्यावर होते. मी आता श्रीमंत होण्यापासून फक्त एक पाऊल दूर आहे. आता फक्त पैसे मिळाले की झालं. Policemen's protection of life in civil establishment. परत ऐका, policemen's protection of life in civil establishment. लिहित राहावं. मूर्खपणा शेअर करण्यासारखा दुसरा आनंद नाही. ट्रॅक्टर या वाहनाचा शोध गाणी वाजवण्यासाठी लागला असावा. कॉपी पेस्ट आणि फॉरवर्ड पोस्ट बंद करा असं सुचवल्यानंतर त्यांच्या पोस्ट दुर्मिळ झाल्या. प्रिय स्वप्न, स्वप्नाचा बेस्ट भाग सुरू झाला की भंग होण्याची आपली सवय सोडून द्यावी ही कळकळीची विनंती. कुणाला पण रस्त्यानं जातेल्या माणसाला आयला हे येडच आहे असं म्हणा, ऐकणारे सगळे लगेच सहमत होतात. आज संध्याकाळी इंग्रजी बोलण्याची संधी मिळेल काय अशी चौकशी करत होते. हे देवा, मोठी लॉटरी लागली तरी मी बिघडणार नाही हे सिद्ध करण्याची मला संधी द्यावी. वारंवार विशेषण वांत्या करीत राहणारे देखील लेखक म्हणून मिरवत राहतात. व्हॉट्सअपवरचं क्लिअर चॅट ही व्हॉट्सअपवरच्या सर्व विचारवंतांना सामूहिक श्रद्धांजली होय. दुकानदाराला फाटकी नोट देताना माणसाचा चेहरा आपोआप निष्पाप होतो. घरातील लग्न समारंभ म्हणजे घरच्या लोकांना फेसबुक आणि व्हॉट्सअपसाठी 8 दिवस पुरेल एवढं मटेरियल देतो. मी ओळखीच्या शत्रूंनी बेजार आहे. सुनील सुर्वे नावाच्या सनई वादकानं शेतातील शेजाऱ्याचा उल्लेख बांध भाऊ असा केला. हा सुंदर शब्द आहे, सगळ्यांनी वापरात आणायला हरकत नाही. तुमचं जर बायकोशी भांडण झालं तर गप बसू नका, उचला चप्पल आणि पडा घराबाहेर.